वडिलांची मेहनत, आईचा विश्वास, आमची जिद्द आणि या सर्वांपेक्षा महत्वाचे आपले भरभरून मिळालेले प्रेम आणि आशीर्वाद, या सर्व गोष्टी एकत्रित आल्यानंतर आज वन मिलियन एवढा मोठा परिवार तयार झाला. हजारों मददगार मिलते हैं, काम के चंद मिलते हैं, लेकिन बुरा वक्त जब होता है, लेकिन बुरा वक्त जब होता है, सबके दरवाजे बंद मिलते हैं, सबके दरवाजे बंद मिलते हैं. हे यश सहज नाही मिळालं. याची सुरुवात झाली होती आठ वर्षाआधी. एक सामान्य शेतकरी, गरीब कुटुंब, त्याने लेकरांमधला गुण ओळखला आणि त्याचे व्हिडिओ बनवायला लागला. त्याला सामोरे जावं लागलं लोकांच्या टोमण्यांना. कित्येकदा गमतीचा विषय बनला. रस्त्यावर व्हिडिओ बनवायला लागलो तेव्हा लोक काही काही बनवायचे. रस्त्यावर व्हिडिओ बनवतो, काम धंदे सोडून या लेकरांना सुद्धा गुंतवून ठेवलंय. पण त्या माझ्या बापाने लोकांकडे लक्ष दिलं नाही. क्या कहेंगे ये लोग, यही तो है सबसे बड़ा रोग. क्या कहेंगे ये लोग, यही तो है सबसे बड़ा रोग. आज जे दहा माणसामध्ये आम्हाला नावं ठेवतात, उद्या ते शंभर लोकांमध्ये सांगतील की अरे हा आमचाच आहे. तो लढत राहिला प्रत्येक संकटासोबत. आणि आज माझ्या बापाने मला आणि माझा भाऊ आम्हाला स्टार बनवलं. माझे आयडल, माझे हिरो माझे वडील आहेत. हिमालय पर्वतासारखे कायम माझ्या पाठीशी उभे राहतात आणि आजपर्यंत कधीही पैशासाठी कुठल्याही पद्धतीची निगेटिव्ह ऍडव्हर्टाइजमेंट केली नाही. शेतकरी कंपनी किंवा उपयोगाच्या जाहिराती केल्या. पहिले गुरु आई वडील आणि दुसऱ्या गुरूंचे आशीर्वाद, मार्गदर्शन लाभत राहते, ते म्हणजे डॉक्टर रामपाल महाराज दारकर. त्यांची भेट झाली तेव्हा त्यांनी पहिला शब्द सांगितला, प्रसिद्धी मिळवणे सोपं आहे पण ते टिकवणं खूप अवघड आहे. प्रसिद्धीची हवा कधी डोक्यामध्ये जाऊ द्यायची नाही, कायम जमिनीवर राहायचं. सत्यपाल महाराज, संदीपाल महाराज असे अनेक महाराजांची उदाहरणे त्यांनी दिली आणि सांगितलं खूप मोठा होशील. मग त्यांचे शब्द माझ्या हृदयात घर करून गेले आणि असंच प्रेम ठेवा कायम, तुमचा आधी तुम्हाला कधी नाराज करणार नाही.